नमस्कार मंडळी, तर बघा संध्याकाळचे 6:30 6:45 वाजल्यात. आता सुसाट वारा सुटलाय, धुराही तेवढाच उठायला लागलाय. पोरं क्रिकेट खेळायला लागल्यात. शेंगा बघा किती लागलेत. पावसाचं वातावरण झाल्यासारखं झालंय. गरजायला पण सुरुवात झाली, आता पाऊस गरजायला लागलाय. पोरं बघा खेळायला लागले तिथं. गावाच्या मधोमध मोकळं पटांगण आहे, तिथे खेळायला लागलेत पोरं. पाऊस बघा कसा गरजायला लागलाय. बारीक थेंब सुद्धा यायला सुरुवात झाली. हे काल पण असंच वारं सुटलेलं आणि गरजत होतं, पण पाऊस काही पडला नाही. एकदम बारीक झिरमट पडत होता, एकदम बारीक झिरमट आलं. आताही जोरात जोरात गरजायला लागलंय, पण पाऊस पडतोय की नाही कोणास ठाऊक.